हॉटेल सवाई मल्हार असल मराठमोळं बँक्वेट हॉल एसी नॉन एसी मुंबई नाशिक महामार्ग खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल चवीचा शोध इथे संपतो तर शिंजय रामांची बघताना असं वाटत हा माणूस खरंच काहीतरी महाराष्ट्राचा विकास करी परंतु तो किंवा जे इतर अजून विंदेगड शिंदेगड जे काही असतील एवढे लाचार झाले आहेत नरेंद्र मोदीच्या पा याच्यासाठी तर त्यांचे पायचाटाचे बाकी राहिलेले ती लोकं कारण जर तुमचं शिवाजी महाराज जे आपले दैवत आहेत ज्याच्यावरती तुम्ही जगता त्याच्या नावावरती तुम्ही राजकारण करता त्या माणसं म्हणजे त्या पुतळ्याची जर विडिंबना होत असते तरी तुम्हाला जर कधी मोदी प्रेम उपाळून येत असल तर तुमच्या मी आणतो तुम्हाला तुम्ही मराठा जातीला कलंकात ये तो नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गजालीत आपले स्वागत आहे जे औरंगजेबाला जमले नाही ते महाराष्ट्र सरकारने करून दाखवले महाराजांचे तुकडे तुकडे शहापूर शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संतोष शिंदे यांनी मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी असा आरोप करत शिंदे सरकारचा निषेध केला सोमवारी शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग मालवण येथील कोसळला या घटनेचा शिवजयंती उत्सव समिती यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यासाठी आज सकाळी अकरा वाजता शहापूर येथील शिवतीर्थ येथे निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी शिवजयंती उत्सव समिती शहापूर यांच्या वतीने छत्रपतींचा पुतळा कोसळल्याप्रकरणी दोषींवर उचित आणि कठोर कारवाई करावी असे लेखी निवेदन शहापूर तहसील कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार वसंत चौधरी तसेच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांना देण्यात आले या प्रसंगी शिवजयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा गेल्या पाच सहा दिवसापूर्वी एक दुःखद घटना मालवण इथे झाली तुमचं आमचं सर्वांच नव्हे तर पूर्ण हिंदुस्थानाच्यातील जनतेचे माझ्या मनातील शिवरायांचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा माव मालवण येथे आठ महिन्यापूर्वीच केलेला होता आणि त्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालेलं होतं त्या पुतळ्याचा त्या ठिकाणी पडला आणि मीडियावर आम्ही जेव्हा फोटो बघितले तेव्हा तुम्हाला सर्व शिवप्रेमींच्या मनामध्ये असं वाटायला आहे की ते फोटो पण बघणे शक्य नव्हतं अशा पद्धतीची त्या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याची आपण जे हाल बघितल्यानंतर खरोखर वाटायला लागलं की हे सरकार आहे का भ्रष्टाचारी सरकार आहे का काय आहे कारण आठ महिन्यापूर्वी केलेली जी वास्तू आहे ती पडते करोडो रुपये खर्च केले जातात आणि ज्या कोणाला ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं त्याचा नक्कीच त्या ठिकाणी काय म्हणजे कशा पद्धतीने त्यांनी केलेला आहे की तो त्यामध्ये माहीर होता का कारण या ठिकाणी संबंधित या ठिकाणी असते सुनील शिंदे अध्यक्ष असताना आणि मी देखील त्या दे, कमिटीवर असताना आम्ही प्रथमता एक छत्री या ठिकाणी तुम्ही बघितली असेल या मेघ नंबरीच्या अगोदर छत्री होती ती बनवण्यासाठी आम्ही जवळजवळ मुंबईपासून जवळजवळ दहा ते पंधरा ठिकाणी गेलेलो होतो का तर ती चक्री योग्य रीतीने झाली पाहिजे आणि ती सुस्थिरित राहिली पाहिजे जवळजवळ वीस वर्ष पंचवीस वर्ष तीत राहिली म्हणजे एक छोट काम असेल ते देखील आपण आप योग्य रीतीने करतो आणि या ठिकाणी एवढं मोठं काम जे होतं ते नक्कीच तो कॉन्ट्रॅक्टर त्या धर्तीचा होता का नाही याची शासनाने चौकशी केली पाहिजे कारण आणि हा निषेध नुसता निषेध काढून करून उपयोग नाहीये तर आपण या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या मनामध्ये असलेल्या महाराजांच्या प्रेमापोटी सर्व जनतेनी कारण आज जरी का या ठिकाणी आम्ही शिवजयंती उत्सव समितीच्या बॅनर खाली आलो असतो तरी मी जनतेला आवाहन करतोय की या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वांनी हा प्रश्न एकदम संवेदनशील असल्यामुळे आपण एकत्र आलो पाहिजे आणि आपण या ठिकाणी सरकारला जाब विचारला पाहिजे की जेणेकरून पुन्हा या अशी दुर्घटना घडू नये या ठिकाणी मी या आमच्या मनसे आणि समितीच्या तर्फे या शासनाचा जाहीर निषेध करतो आणि त्या ठिकाणी जय गेल्या दिवसापूर्वी आपल्या मालवण सिंधुदुर्ग या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे या घटनेचा आपण सर्व जाहीर निषेध करतो अशा प्रकारचं कुठलंही राजकारण न करताना परंतु येणाऱ्या भावी काळामध्ये अशा प्रकारचे नेत्यांचे महात्मांचे क्रांतिकारकांचे जे काय आपण प्रतिमा पुतळे वगैरे हो लावतो यामध्ये कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही आणि कोणत्या प्रकारचं गैरकाम होणार नाही याची चपराक वाचण्यासाठी खरं हो तर आपण या ठिकाणी विशेष मोर्चा या ठिकाणी करतोय शहापूर शिवजयंती उत्सव तर्फे आपण या ठिकाणी जाहीर निषेध करूया शहापूर तालुका आदिवासी महादेव समाज संस्था तसेच छत्रपती शिक्षण संस्था आसनगाव याकडून या घटनेचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय महाराज आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराज मानाचा मुला आपल्या महाराज शिवाजी मालवण येथे कोसळला त्या निमित्ताने मी आग्रे सेना तालुका वतीने जाहीर निषेध करत आहे महाराष्ट्राचे आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुद्रा पाच सहा पालघरमध्ये राजपोटवर महाराजांचा जो पुतळा कोसळला रा। त्याला राज्य सरकारच जबाबदार रा आहे आणि राज्य सरकार आत्ता असं बोलत आहे की ह्या गोष्टीचं तुम्ही राजकारण करू नका का राजकारण करायचं नाही आमच्या मराठी माणसाच्या अस्मितेला धक्का लागलेला आहे आणि त्यासाठी आम्ही राजकारण करायची नाही हीच घटना जर तुमच्या बाबतीत घडली असते तुम्ही सत्तेत नसता आणि घडली असती तर तुम्ही राजकारण केलं नसतं का हां आणि आमच्या शिवजयंती उत्सव समिती शापूर चालू मी या घटनेचा विषयावर आपण काढलेले मला शोकांतिका अशी की मराठी माणसाची कि ज्यांच्या नावाने भाषण सुरू होतात ज्यांच्या नावाने आंदोलन सुरू होतात त्या राजा शहर छत्रपतीच्या कुत्र्यांच्या दुरावस्थेबद्दल म्हणजे दुरावस्था अशी झाली की तो चार महिन्यातच कोसळला ज्यांनी तो बनवला तो कॉन्ट्रॅक्टर वेगळा पण जे जबाबदार अधिकारी आहे जे आता दुसऱ्यावर ढकलतात की बाबा नौदराचा तो नौदरावालांनी बनवला तर पण नौदल कोणाच आहे केंद्र सरकारचं दे ना संरक्षण खातं कोणाचं आहे केंद्र सरकारचं दे ना आणि केंद्र सरकारचं राज्य सरकार इथं आपल्या डोकावर बसलेले आता शिवाजी महाराजांचा पुतळा जसा कोसळला तसं महाराष्ट्रातली ही सत्ता आपल्याला कोसळवायची आणि ती कोसळल्याशिवाय राहणार नाही कारण लोकांच्या मनामानात हा राग असा निर्माण झालेला आहे की शिवाजी महाराजांचं नाव बोललं तर प्रत्येक कोणता जो समाजाचा असो जातीचा असो धर्माचा असो तो प्रत्येक आपला मान आणि पूर्ण सन्मान आपला शिवाजी महाराजांच्या बद्दल असतो आणि ती आपली अस्मिता या ज्या आहेत भ्रष्टाचारी म्हणजे तिथं कुठं पैसा घ्यायचा तर महाराजांच्या पुतळ्याच्या पैसा घाला अगो कोळ सत्तावीस वर्षाचा तो आपटे जयराम आपटे तो कॉन्ट्रॅक्टर कोणाचा तर श्रीकांत शिंदे यांचा खास मित्र म्हणजे हे नाईट फ्रेंड नाईट फ्रेंडला त्यांनी दिलं आणि त्या नाईट फ्रेंडनी आपल्या शिवाजी छत्रपती महाराजांच्या पुतळ्याची अशी अशा प्रकारे त्यांनी के उभारणी केली की तिथं काही म्हणजे तंत्रज्ञ नाही शासकीय अधिकारी नाही आणि कोणताही पुढारी आता बघा काल आम्ही कालपासून बघतोय की या सत्ताधाऱ्यांच्या प्रतिक्रिया जर बघितल्या ना तर साधा जाऊन त्याच्या मुस्कटत मारावी असं वाटतं की आपला टी व्ही फोडावा असं आपल्याला इतकं संताप होतो परंतु यांच्या प्रतिक्रिया असा की आपला जो राज्याचा मुख्यमंत्री आहे एकनाथजी शिंदेसाहेब एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः मराठा समाजाचे आहेत आणि ते सांगतात की वाऱ्या वेगवान वारे वाहत होते अरे बापरे तो एकनाथ शिंदे कुठं आणि आमचा शापूर संतोष शिंदे कुठं अरे संतोष शिंदेचे जरी तुम्ही आदर्श आणि विचार आणि आंदोलन केले असली ना तरी पण तुम्हाला सांभाळत आहे शिव छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत हे सत्तांत आणि मंतांज झालेले आहेत तर जसा शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला जसं या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अगोदरच आपण त्यांचं हे महाभीतीच महाभ्रष्टाचारी सरकार आपल्याला कोसळून टाकायचं आहे अशी मी सगळ्यांच्या आग्रहाची विनंती करतो आणि परत एकदा केंद्र आणि राज्य सरकारचा दोघांचा निषेध आणि धिकार करतो जाहीर निषेध जाहीर निषेध जाहीर निषेध निषेध मोठ्या आम्ही शासन कार्यक्रम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आज जे मालवणमध्ये घडलं आहे चार सहा महिन्यातच मालवण पुतळा जो आहे पड तुटून पडला आहे तुकडे तुकड्यात आले आहेत त्याच्या आधी एकोणीसशे तेहतीसमध्ये लोकमान्य दिवसांचा पुतळा गिरगाव येथे उभारण्यात आला तो अद्याप काय आहे पण ह्या मला शब्द दिसत नाही आज या ठिकाणी महाराष्ट्राचं आराध्य दैवत तुम्हा आम्हा सर्वांची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मालवण येथील राजकोट गडावरील जो कुतळा होता जो आठ महिन्यापूर्वी उभारला होता तो कुतळा अक्षरशः उलम कोलमडून पडला आणि त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आज आपण आपल्या सर्वांचे लाडकी शिंदे शिंदेसाहेब शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जाहीर निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला एक आयुष्यमान असतं प्रत्येक वासूला आपण घर बांधलं एखादा पुतळा उभारला एखादी इमारत बांधली तर प्रत्येक गोष्टीला शासनाच्या नियमाप्रमाणे एक आयुष्य असतं परंतु ह्या भ्रष्टाचारी सरकारने त्यांच्याच बगल बच्चांना हे काम देऊन कल्याण येथील एका शिल्पकाराला सत्तावीस वर्षाच्या ज्याप्रमाणे आपलं सुरंग साहेबांनी सांगितलं की सत्तावीस वर्षाच्या एका तरुणाला ज्याला कुठल्याही प्रकारचा अनुभव नाही केवळ त्याला एक राजकीय वरद असतं म्हणून त्याला ते काम दिलं आणि तो पुतळा केवळ आठ महिन्यातच कोसळला मी अशा सरकारचा आणि या ज्या शिल्पकाराला किंवा जे जबाबदार यंत्रणा आहे त्यांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर निषेध नोंदवतो छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा आज शाहपूर शिवजयंती उत्सव समितीतर्फे जी मालोणमध्ये घटना घडलेली आहे त्याबद्दल मी पहिले निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर जी काय मंडळी शिवजयंती उत्सव समिती आणि शिवभक्त सर्व जमा झालेत त्यांच्या भावना आपण ऐकलेल्याच असतील आज शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने जो जाहीर निषेध करतोय कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरती जो पुतळा कोसळला त्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा भ्रष्टाचारात दिसून आलेला आहे आणि हा भ्रष्टाचार दिसून आलेला असताना पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील त्यांचे नारायण राणे असतील किंवा अजून काही काही नेते आहेत देवेंद्र फडणवीस असतील किंवा केसरकर असतील यांनी त्या माणसाला दोष देण्यापेक्षा त्यांची बाजू मांडलेली आहे म्हणजे भ्रष्टाचाराला आळा घाला सोडून या लोकांनी त्यांची बाजू मांडायला लागलेली आहे आणि यांना ठीक आहे तुम्ही रस्त्यामध्ये भ्रष्टाचार करता पुलाक केला आहे सर्वच गोष्टी कुठं ना कुठं भ्रष्टाचार यांचा चालू दे या शासनाला परंतु छत्रपती शिवाजी महाराज जे आपले आराध्य देवत आहेत त्यांच्या पुतळ्यात पण जर कधी तुम्ही भ्रष्टाचार करत असाल तर अर्के नाल्यात कोण नाही कारण जेव्हा तो पुतळा बघितला टी व्हीमध्ये तर अक्षरशः त्याचे तुकडे झालेले होते त्याच्यामध्ये तो लोकटाका गजलेला होता म्हणजे जे औरंगाजेबाला जमलं नाही ते या महाराष्ट्र सरकारने करून दाखवले त्याचे तुकडे तुकडे आणि ते बघून एवढा जीवजळत होतो तर मला वाटते आता च शिंदे साहेबांची कामं बघताना असं वाटत होतं का हा माणूस करत काहीतरी महाराष्ट्राचा विकास करील परंतु तो किंवा जे इतर अजून शिंदेगड शिंदेगड जे काही असतील एवढे लाचार झालेत नरेंद्र मोदीच्या पा ह्याच्यासाठी तर त्याचे पायचाटायचे बाकी राहिलेले आहेत ती लोकं कारण जर शिवाजी महाराज जे आपले दैवत आहेत ज्याच्यावरती तुम्ही जपता त्याच्या नावावरती तुम्ही राजकारण करता त्या माणसं म्हणजे त्या पुतळ्याची जर विडिंपणा होत असते तरी तुम्हाला जर कधी मोदी प्रेम उपाडून येत असेल तर तुमच्या आणखी मी सांगतो तुम्हाला तुम्ही मराठा जातीला कलंकात जे आहेत कारण नारायण राणे तर मला वाटते की मराठा आहे का नाही हे समजत नाही आणि तिथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा पुतळा तुटला आहे तर तू समोरचे जे लोक निषेध व्यक्त करायला येत आहे त्यांना बोलतो मी मिनी काम नाही करत मी करतो ते एकदाच करतो आणि मग तुझ्या जेवढी दम आहे ना तर ज्यांनी तो पुतळा बांधला आणि तो, तो, तो तोडला गेला त्याची हातपाय तोडला तर तो तुला आम्ही मानू शकतो तुम्ही उठ शूट त्या मोदीच्या लाचारी करण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीवर हो गेले शिंदेसाहेबांकडून तरी अपेक्षा नव्हती मी या वतीने या निषेध व्यक्त करतो या वतीने शिंदे शिंदेसाहेबांना एकच आवाहन करतो तर साहेब आपली मराठ्यांची लाज राखा आणि कुठंतरी इमानदारीमध्ये तुम्ही महाराष्ट्र सरकार तुम्हाला जर नसल काम कर तो तो दर दर करता येईल तर तो सरकार सोडून द्या कारण तुम्हाला जेव्हा बघताना आम्ही चांगली कामं करताना माहिती पण एवढे लाचार होऊन त्या मोदीच्या का खाली राहून काही उपयोग नाही मग मी तर अजितदादाचा आभार दा मानतो कारण तो पक्षात राहून पण त्यांनी ते तेरा कोटी महाराष्ट्रातील जनतेचे माफी मागितली असे जर तुम्हाला हे केला तर नक्कीच महाराष्ट्राची जनता तुम्हाला डोक्यावर घेईल परंतु लाचारी जर अशीच करत राहाल तुम्ही तर या महाराष्ट्राचा पूर्ण सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं मी माझ्या महाराष्ट्राच्या आणि शापूर तालुक्याच्या वतीने आणि शिवसेनेच्या वतीने या महाराष्ट्र सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि ज्यांनी कोणी हे काम केलेलं असेल जर सरकारला जुडीतरी लाद असेल तर त्यांनी या सगळं याची चौकशी करावी आणि जेवढे त्याच्यामध्ये हात मागले असतील या सर्व दोषीला कडक कारवाई करायची जेणेकरून परत अशा प्रकारे ही घटना घडू नये जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या घडामोडींसाठी पात्र अशापूर गजाली धन्यवाद